मित्रांनो, 11 जानेवारी 1936 रोजी डिप्रेस क्लास मिशन ऑफ इंडियाच्या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. 11 जानेवारी 1950 रोजी परळ, मुंबई येथे शेड्यूल कास्ट फेडरेशनची मोठी सभा संपन्न झाली. या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. मित्रांनो, 12 जानेवारी 1936 रोजी अस्पृश्य युवक परिषद पुण्यामध्ये संपन्न झाली. 12 जानेवारी 1936 रोजी शीख धर्माच्या भजन कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहभागी झाले. 12 जानेवारी 1953 रोजी उस्मानिया विद्यापीठाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना d.lit ही मानद पदवी प्रदान करण्यात आली. 12 जानेवारी 1939 रोजी जय भीम या अभिवादनाचे जनक म्हणजे बाबू हरदास LN यांचा वयाच्या 35व्या वर्षी क्षयरोगाने मृत्यू झाला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.